येत्या 28 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची राज्यसेवा परीक्षा होणार आहे. परंतु सध्याच्या परिस्थितीत विद्यार्थ्यांना परीक्षेची तयारी करणे तसेच केंद्रावर वेळेवर पोहोचणे अवघड झाले आहे. राज्यसेवा परीक्षा पुढे ढकलण्याची मराठवाड्यातील विद्यार्थ्यांची मागणी. मराठवाडा परिसरात गेल्या काही दिवसात झालेल्या पूरपरिस्थितीमुळे विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान झाले आहे. वाचनालये बंद असून अभ्यास साहित्याचे नुकसान झाले, तसेच वाहतूक व्यवस्थाही विस्कळीत झाली आहे. येत्या 28 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची राज्यसेवा परीक्षा होणार आहे. परंतु सध्याच्या परिस्थितीत विद्यार्थ्यांना परीक्षेची तयारी करणे तसेच केंद्रावर वेळेवर पोहोचणे अवघड झाले आहे. त्या अनुषंगाने मराठवाड्यातील विद्यार्थ्यांनी मागणी केली आहे की राज्यसेवा परीक्षा पुढे ढकलण्यात यावी, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना समान संधी मिळेल. ही बाब सार्वजनिक हिताची असल्याने आपण आपल्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या या अडचणी प्रकाशझोतात आणून शासन व संबंधित अधिकाऱ्यांचे लक्ष वेधून घ्यावे ही नम्र विनंती, अशी मागणी मराठवाड्यासह विदर्भ, नागपूर आणि इतर भागातील विद्यार्थ्यांकडून केली जात आहे. मात्र या मागणीवर अद्याप निर्णय झालेला नसला तरी वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये विभागाने या संदर्भात परिपत्रक जाहीर केले आहे. त्यानुसार अधिपत्याखाली शासकीय दंत महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयातील गट क तांत्रिक, अतांत्रिक संवर्गातील सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदे भरण्यासाठी राज्यस्तरीय ऑनलाईन स्पर्धा परीक्षा राज्यातील विविध केंद्रावर सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रात विविध ठिकाणी मागील आठवड्यापासून अतिमुसळधार पावसामुळे राज्यामध्ये आपत्कालीन पूरपरिस्थिती निर्माण झाल्याने दिनांक 25 सप्टेंबर 2025 व दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजीचे आयोजित करण्यात आलेली परीक्षा पुढे ढकलण्यात येत आहे. याबाबतचे सुधारित वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात येईल असे जाहीर करण्यात आले आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने MPSC 2025 पासून अभ्यासक्रमात बदल केला आहे. यानंतर राज्यसेवा पूर्व परीक्षा पहिल्यांदाच 28 सप्टेंबरला होणार आहे. मात्र अभ्यासक्रमात बदल झाल्यानंतरच्या या पहिल्याच परीक्षेवर विघ्न येण्याची शक्यता आहे. राज्यभरातील लाखो उमेदवारांनी या परीक्षेसाठी अर्ज केले आहे. ऐन परीक्षा तोंडावर आली असतानाच राज्याच्या विविध भागांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे आयोगाने ही परीक्षा पुढे ढकलावी अशी मागणी केली जात आहे. या संदर्भात MPSCचे काय म्हणणे आहे पाहूया. आयोगाने यंदा 2025 पासून राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी वर्णनात्मक पद्धत लागू करण्याचा निर्णय यापूर्वीच घेतला आहे. त्यामुळे राज्यातील लाखो विद्यार्थी मुंबई, पुणे, नागपूर अशा विविध शहरांमध्ये राज्यसेवा परीक्षेची नव्या पद्धतीने तयारी करीत आहे.
आयोगाच्या अंदाजित वेळापत्रकानुसार राज्यसेवेची जाहिरात ही जानेवारी महिन्यात येणे अपेक्षित होते. त्यामुळे विद्यार्थी सातत्याने या परीक्षेच्या जाहिरातीची चातकाप्रमाणे वाट बघत आहे. परंतु आयोगाच्या ढिसाळ नियोजनाचा फटका विद्यार्थ्यांना बसत होता. मागील काही महिन्यापासून एमपीएससीच्या अनेक परीक्षांचे निकाल, मुलाखती रखडल्याची उमेदवारांची ओरड आहे. यात राज्यसेवेची जाहिरातही येत नसल्याने आयोग नेमका कुठला ब्रह्ममुहूर्त शोधत आहे, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. अखेर आयोगाने 385 जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध केली आणि त्यानंतर आता 28 सप्टेंबरला ही परीक्षा होणार आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, नागपूर.